श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. लाखात एक उपाय सांगतो. कोणतीही इच्छा असेल, कोणतेही अडकलेलं काम असेल, एक दिवसामध्ये पूर्ण होईल. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे शनिवारचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताय तर तुमच्या जीवनामध्ये अशी कोणतीच इच्छा राहणार नाहीये की ती इच्छा इच्छाच बनून राहील. ती इच्छा त्वरित तुमची अगदी मारुतीराया पूर्ण करतील, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. जर माहिती आवडली तर निश्चितच सगळ्यांना पाठवा, अनेक लोकांना पाठवा, नातेवाईकांना पाठवा, मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा, सगळ्यांपर्यंत हा video पोहोचवा, जेणेकरून राम नाम प्रत्येकाच्या घरामध्ये जाईल, मारुतीरायांची भक्ती घरोघरी पोहोचेल. मी प्रामाणिकपणे सांगतो, जर नाही video आवडला डिसलाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दादाचे येणारे नवनवीन कंटेंट असतील, video असतील, सगळ्यात आधी नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये अनेक अशा इच्छा आहेत, त्या इच्छा फक्त इच्छाच बनून आहेत, त्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत. मग या इच्छा पूर्ण करायच्या तर काय करायचं? कधी कधी वेळ खराब असते, कधी कधी प्रारब्ध खराब असतं, कधी कधी मनुष्याला समजत नाहीये, अगदी बुद्धी बांधून ठेवलेला असते. आणि कधी कधी त्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा अक्षरशः पूर्ण होत आलेल्या असतात, तोंडापाशी घास आलेला असतो, पण अचानक कुणीतरी तो घास हिसकावून घेऊन जातो. मग अशा सर्व समस्यांसाठी रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय आहे पिंपळांच्या पानाचा. तर काय करायचंय, शनिवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचाय. काय करायचंय, पिंपळाची 9 पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत, आणल्यानंतर स्वच्छ धुवायचे आहेत. त्यासाठी 2 वस्तू लागतील. पहिलं म्हणजे चमेलीचं तेल. चमेलीचं तेल दुकानात तुम्हाला कुठेही भेटेल. आणि 9 पिंपळाची पानं घ्यायची, धुतलेली, स्वच्छ केलेली, आणि त्याच्यावर सिंदूर लागतोय अजून एक. सिंदूर आणि चमेली मिक्स करायचं. तेलामध्ये सिंदूर थोडासा टाकायचा आणि मिक्स करायचं, आणि त्याने त्या पानावर तुम्हाला फक्त राम लिहायचंय. प्रत्येक पानावर एक एक वेळेस तुम्हाला राम लिहायचंय आणि त्याची एक माळ तयार करायची. माळ तयार केल्यानंतर तुम्ही सरळ मारुती मंदिरामध्ये जायचंय. मारुती मंदिरमध्ये गेल्यानंतर ती माळ मारुती रायांना तुम्हाला अर्पण करायची. अर्पण केल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा मारुती रायांना बोलायची. तुमचं जे अडलेलं नडलेलं जे पूर्ण होत नसलेलं काम असेल ते मारुती रायांना बोलायचं आणि तिथं बसून फक्त 9 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं. एकदा हनुमान चालिसा म्हणून झाला की लगातार दुसऱ्या वेळेस म्हणायचा, दुसऱ्या वेळेस झाला की तिसऱ्या वेळेस म्हणायचा, असं 9 वेळेस म्हणायचं आणि तुम्ही तुमच्या कामासाठी निघून जायचं.
बघा, 9 शनिवार फक्त तुम्ही हा उपाय करा. तुमचं घर होत नसलं घर होऊन जाईल, तुमच्याकडे धन नसलं धन येईल, तुमचं आजारपण असेल आजारपण दूर होईल, तुमची मुलं ऐकत नसली मुलं ऐकायला लागतील, तुमचे मिस्टर दारू पित असले दारू सोडून देतील, तुमच्या घरात वादविवाद असतील तेही थांबले जातील. एवढा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, तर प्रत्येकाने करून पाहिला काय हरकत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.